तर याची किंमत आहे दोनशे चाळीस रुपये. दोनशे चाळीसचे दोनशे दहा रुपयाला याची किंमत आहे, दोनशे दहा रुपये फक्त. हे पहा, हे कानातले सुद्धा आपले पुन्हा रिस्टॉक झालेले आहेत, रिस्टॉक झालेले आहेत बघा. याची किंमत आहे सुद्धा एक सुंदर गोल्डन बघा आणि मध्ये मीना आहे ग्रीन आणि रेडमध्ये. दोनशे वीस रुपये किंमत फक्त, फक्त आणि फक्त दोनशे वीस रुपये किंमत आहे. ऑफर प्राईजमध्ये आहे.